साक्री विधानसभा मतदारसंघात विविध पक्षांकडून त्यांच्या उमेदवाराचा जोरदार प्रचार केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारी करीत असलेले इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांचा देखील सर्वत्र जोरदार प्रचार सुरू झाला आहे. दरम्यान निजामपूर जैताणे येथे अपक्ष उमेदवार इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी अनेक मान्यवरांनी इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी निजामपूर जैतानेसह पंचक्रोशीतील अनेक मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Sakri.
हैं यहीं पर, मरते भी यहीं पर है और मरने के बाद सड़ते भी यहीं पर है, फिर भी कहते हमारी माँ नहीं. अरे जो भूमि ने तुझे खाने के लिए अनाज दिया, जो भूमि ने तुझे पीने के लिए पानी दिया, जो भूमि ने तुझे मरने के बाद दफनाने के लिए पनाह दी, और इतना करण्यासाठी आपल्याला यांना आणायचंय, बरोबर की नाही? आपला उमेदवार कशासाठी आला पाहिजे? तर आपला धर्म टिकला पाहिजे, आपले लोक टिकले पाहिजेत आणि आपले लोक कशा पद्धतीने आपल्याला राम आणि मोहन कळाले पाहिजेत. जवळजवळ आतापर्यंत आपल्याला राम कळालेच आहेत. आता आपल्याला काय कळून घ्यायचे? हा, आता आपल्याला मोहन कळून घ्यायचे. राम कसे कळाले माहिती तुम्हाला? बघा आता मला सांगा, आता आपलं चिन्ह जे शेतकरी राजा आणि ऊसाचं चिन्ह आहे, बरोबर? आता आपण सर्व शेतकरी मंडळी, मला सांगायचं काय माहिती का, महत्वाचा मुद्दा मला हा सांगायचा आहे, जसा विचारचा धर्म आहे तसा इथं बसलेल्या प्रत्येक नागरिकाचा, आपल्या प्रत्येक भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा हा धर्म आहे की त्याने त्याचं काय केलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे, बरोबर?
सत्ता त्यांच्याकडे होती. नंतर एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे देखील प्रवेश करा, कारण सत्ता त्यांच्याकडे होती आणि सत्तेच्या जोरावर फक्त निधी मंजूर करून आणला. आम्ही मान्य करतो ताईंनी निधी मंजूर केला, पण त्या निधीचं काम काय केलं हे आपल्याला काही दिसत नाही दादा.
तर रावसाहेबांचा मित्र म्हणून या लढाईमध्ये सहभागी झालेलो आहे. जर आपल्याला वेळ कमी असल्यामुळे एक चार गोष्टी सांगतो आणि थांबतो. ही लढाई रावसाहेबांची नाही, ही सत्याची लढाई आहे, न्यायाची लढाई, ही संघर्षाची लढाई. तालुक्याचा विकास करायचा असेल तर माळमाथ्याच्या भागातील हा सर्वसामान्य कार्यकर्ता, आमच्या त्या ताई पण जिल्हा परिषदेच्या सदस्य असताना गावोगाव फिरताना त्यांना कसल्या प्रकारचा अहंकार नव्हता. कुणाला थांबवावं, हात केला ताई थांबायच्या, हात केला मोहनदादा थांबायचे. थांबणारा आमदार तुम्हाला पाहिजे की नको?
जर थांबणारा आमदार पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागेल की प्रत्येकाने आपला मोबाईल घ्या, आपले नातेवाईक साक्री तालुक्यात या विधानसभेमध्ये असतील त्या सगळ्यांना कळवा की आपल्या येत्या वीस तारखेला आपल्याला मोहनराव साहेबांना मतदान करायचंय. तुम्ही मतदान करणार यावर माझी खात्री आहे, यावर माझा शंभर टक्के विश्वास आहे. पण तुमच्या मतावर आपल्याला निवडणूक नाही, तुमच्या सहकार्यावर. वेळ कमी आहे आणि ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे. धनशक्ती आली अवश्य घ्या, ती कोणाच्या बापाची नाही.
चं मतदान वीस तारखेला होणार आहे. या सभेसाठी आलेले सर्व व्यासपीठ मतदार बंधू भगिनींनो, ही निवडणूक अस्तित्वाची निवडणूक आहे. ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे. इथं नेत्यांच्या अस्तित्वपणाला लागलेलं आहे. एक गट इकडे, एक गट तिकडे, आपल्या मागे फक्त जनता. जनता हीच माझी मायबाप आहे आणि कार्यकर्ता हीच माझी संपत्ती आहे. आजूबाजूला मागे पुढे कोणीच नाही, कोणीच नाही. माझा थेट संपर्क जनतेशी राहील, त्याच्यामुळे मधल्या दलालांची कोणाची गरज नाही. आणि आपल्या तालुक्यात हे जे काही चित्र चाललेलं आहे, मी जे पाहतोय, मी जवळजवळ दोन एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नोकरी केलेली आहे. त्या नोकरी करत असताना या सर्व मला आपल्या तालुक्याच्या काही समस्या आहेत त्याची जाणीव झाली आणि त्यानंतर मी विचार केला की या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला नोकरीतून बाहेर पडावं लागेल. त्यासाठी मी जनसेवेसाठी बाहेर पडलेलो आहे. त्यासाठी आपल्या साक्रीकर जनतेला मी सांगू इच्छितो, माझं विजन आहे, मला गुणवत्तामध्ये काम करून घ्यायचं आहे, सर्व गोष्टी करून घ्यायचं आहे. मी प्रशासन चालवलेलं आहे आणि प्रशासन काय असतं ते मला माहिती आहे. जर आपण मला आमदारकीचं पद तुम्ही जर बहाल केलं, मला निवडून दिलं, तर प्रशासन कसं चालतं आणि साक्रीकरांसाठी जे नाही ते मी आणेल आणि करून दाखवेल. आता सत्ता नसताना जे छोटे मोठे प्रश्न होते ते मी सोडवत आहे. आणि डिप्यांचा प्रश्न असेल, असेल शेतकऱ्यांचे होल्ड केलेले पैसे असतील, एकशे बत्तीस केवीचे आम्ही सर्व सर्व सबस्टेशन मी मी मंजूर केलेलं आहे. एक मला एक संधी द्या, संधीचं नक्कीच सोनं करेल. आणि जे राहिलेले कामं आहेत, मला एम I D C साक्रीसाठी आणायची आहे, पिंपळनेरसाठी आणायची आहे आणि रोजगार द्यायचा आहे. जे बंद पडलेले कारखाने आहेत, पांढरा कान, त्याच्यामुळे मी घेतली निशाणी ऊसवाला शेतकरी, म्हणजे पुढारी पैसे कमवण्यासाठी होतो, जनतेच्या कामासाठी नाही किंवा समाजकार्यासाठी पुढारी नाही, अशी यांची व्याख्या असल्यामुळे या सर्वांना गाडून टाका आणि वीस तारखेला मला ऊस चिन्हाचं बटन, ऊसवाला शेतकऱ्याचं बटन दाबून मला विजयी करा, अशी एक मी तुम्हाला करतो. आणि माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.